नमस्कार मित्रांनो, मी प्रदीप बनसोड. मी आज तुमच्यासमोर यासाठी आलो आहे की फार पूर्वीपासून माझ्या मनात होतं की आपले जे माझी विद्यार्थ्यांचं जे संमेलन झालं, त्यांचे जे ग्रुप आहे त्या ग्रुपविषयी बोलावं, कारण त्या ग्रुपचा खूप फायदा आहे आणि मलासुद्धा तो फायदा झाला. आता मला काय फायदा झाला, तर माझी मुलगी I C यूमध्ये भरती होती आणि सिरियस होती आणि मला ब्लडची गरज होती, कारण का तिला सिकल सेल आहे. मग मी एक साधा मेसेज टाकला या सर्व माजी विद्यार्थी मेळाव्याच्या ग्रुपवर आणि मेसेज टाकल्यानंतर सर्वप्रथम मला फोन आला शुभम कावलकर यांचा. आणि शुभम कावलकर म्हणाला की काका, तुम्हाला ब्लड कोणतं पाहिजे? मी म्हटलं की मला ब्लड पाहिजे ए पॉझिटिव्ह. त्याचं बी पॉझिटिव्ह होतं आणि मला गरज होती. मी म्हटलं तू येऊन जा. आल्यानंतर ते ब्लड दिलं आणि मी ते ब्लड रिप्लेस करून घेतलं आणि ए पॉझिटिव्ह ब्लड घेऊन मी हॉस्पिटलमध्ये गेलो आणि अर्जंट होतं, मुलगी अनकॉन्शियस होती आणि तिला ते ब्लड दिलं. शुभम कालकरने ब्लड दिलं, माझ्याकडून चहासुद्धा त्याने घेतला नाही आणि कोणतीही अपेक्षा केली नाही. त्यानंतर दुसरा फोन आला प्रथमेश बकाले यांचा. प्रथमेश बकालेंनी तेच विचारलं की तुम्हाला ब्लड कोणतं पाहिजे, आणि मग मला तेव्हा ए पॉझिटिव्हच ब्लड पाहिजे होतं, की कारण ब्लड बँकेमधून आता रिप्लेस करून मला मिळालं नसतं, म्हणून मी त्याला म्हटलं मला ए पॉझिटिव्ह ब्लड पाहिजे. त्याचं ब्लड बी पॉझिटिव्ह होतं. म्हणलं ठीक आहे काका, मी शोध घेतो. त्यानं कुणाल होले बासलापूर त्याला फोन केला. त्याचा कुणाल होलेचा मला फोन आला, त्याला सांगितलं मला ए पॉझिटिव्ह पाहिजे. त्यानंतर कुणाल होले यांनी ए पॉझिटिव्ह ब्लड कसं मिळेल यासाठी शोध घेतला आणि वडनेर गंगाई दर्यापूर तालुक्यामध्ये आहे आणि तेथील कमलेश गावंडे या मुलाशी माझा संपर्क करून दिला. कमलेश ब्लड बँकेमध्ये आला, त्यानं ब्लड दिलं आणि तो निघून गेला. त्यानंसुद्धा माझ्याकडून कोणत्याही प्रकारची चहाची किंवा अन्य प्रकारे जे काही अपेक्षा करायला पाहिजे ती केली नाही आणि निघून गेला. तर या ग्रुपमध्ये असणारी जी मुलं आहेत ती अतिशय संवेदनशील आहे, त्यांच्याजवळून शिकण्याजुक्त आहे.
कारण ही संवेदनशीलता कोणालाही मिळत नाही, कोणामध्ये असतेच असं नाही. त्यांनी जे मला या अडचणीच्या वेळेत मदत केली त्यांचं मी मनापासून आभारी आहेच. तर अशीच मदत सर्वांना या ग्रुपपासून होऊ शकते, म्हणून आपण या ग्रुपपासून अशीच अपेक्षा करूया, अशाच प्रकारच्या पोस्ट मेसेज टाकूयात. आता दुसरी गोष्ट अशी की आमला येथील श्री संत एकनाथ महाराज यांची यात्रा आहे बारा तारखेला आणि पाच तारखेपासून सप्ताहाला सुरुवात होत आहे. मी पाच तारखेला एकनाथ महाराजची आरती रिलीज करणार आहे आपल्या यूट्यूब चॅनलला. त्यानंतर एक दिवसाआड पुन्हा दुसऱ्या व्हर्जनमध्ये तीच आरती रिलीज करणार आहे आणि त्यानंतर चार मराठी गवळण रिलीज करणार आहे. अकरा तारखेला रथयात्रा एकनाथ महाराजची रिलीज करणार आहे आणि बारा तारखेला संपूर्ण एकनाथ महाराजची यात्रा सॉरी लाईव्ह करणार आहे आणि रथयात्रासुद्धा लाईव्ह करणार आहे अकरा आणि बाराला. तर आपण हे सर्व आपल्याला हे सर्व पाहता यावं, याचा आस्वाद घेता यावा म्हणून आपण सुरुवातीलाच सावली फिल्म्स हे चॅनल किंवा श्रावणधारा नाव असेल तर हे चॅनल सबस्क्राईब करून ठेवावं. या व्हिडिओच्या खाली लिंक आहे, त्या लिंकवर क्लिक करा आणि सबस्क्राईब बटनवर क्लिक करून सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करा आणि हे झाल्यानंतर तुम्हाला या व्हिडिओच्या या लाईव्हच्या सर्व नोटिफिकेशन येतील. बस एवढीच माझी अपेक्षा आहे. धन्यवाद.